नमस्कार मंडळी, मी Akshay Kulaye या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपण चाललोय माहुली दर्शन फार्महाऊसला. तर तुम्हाला थंबनेल आणि टायटलवरून समजलंच असेल. तर इथे आपली पूर्वतयारी पण झालेली आहे. तर ऑलमोस्ट आपण आता वाजले दुपारचे 1:30 वाजले, म्हणजे 1:15 वाजलाय. तर आता लवकरात लवकर आपल्याला निघायचं आहे. आणि आपल्याबरोबर आहे अनिकेतन, इकडे अनिकेत आणि इकडे बाईत. बाकीची ऑलमोस्ट तयारी झालेली आहे, पाण्याच्या बॉटल वगैरे सगळ्या घेतलेल्या आहेत. आणि जे जे आपल्याला काय सामान इथून न्यायचं आहे, नाही आपल्याला तिथं जाऊन जेवण वगैरे करायचं आहे, तर तिथून जाऊन जेवण बनवायचं आहे. त्याच्यामुळे आपल्याला इथून आता लवकर निघायचं आहे. आणि जेवण बनवणारे दिनादा आणि बाकीचे पोरं पण आता मदत करतील जरा थोडीफार. तर जाऊया लवकरात लवकर. आणि इथून आता आपल्याला ट्रेन पकडायची 1:39ची, ती डायरेक्ट फास्ट आहे. जर तिथून ती जर ट्रेन चुकली तर परत 1:44 का स्लो आहे ट्रेन. तर त्याच्यामुळे आता लवकरात लवकर निघू. आणि ऑलमोस्ट आता आम्ही दोघं तर इथे आलेलो आहे, म्हणजे आपण 4 जण तर झालेलो आहे. मामा वगैरे येतात, दादा वगैरे गाडी असणार आपल्यासोबत. तर हे सगळं सामान लोड आपल्याला गाडीत करायचं आहे. तर जाऊया आता, पुढचा प्रवास कसा आहे तो बघूया आणि आजचा दिवस आपला कसा आनंदित जातो ते पण बघूया. चला तर आपण होतो आता अनिकेतच्या घरी आणि मामा वगैरे पण आलेला आपला. मामा बाकीची पोरं तर आपली गाडी वगैरे पण तिकडे लागलेली आहे. हे बघा, आपण बाईक नाही नेत आहे, आपल्याबरोबर फक्त एकच गाडी असणार आहे, आपली मोठी गाडी. तिच्यात फक्त सामान सगळं लोड होईल, बॅगा बॅगा सगळ्यांच्या तिकडे राहतील, म्हणजे जेणेकरून कपडे बिपडे सेफ राहतील. आपलं जे काय आपण सामान घेऊन चाललोय ते आपलं काम सामान सेफ राहील. बाकीचे सगळी पोरं आता आम्ही ट्रेनने जाणार. ट्रेनने आता बघू कोण कोण आहे. बाकीचे येत आहेत इथे, राहुल, नितीन आणि संत पण आलाय. वाघ आला, वाघ. आमच्यावर वाघ आहे, मग काय टेन्शनच नाही. <laughs> चला तर आता ट्रेनने निघू. आपल्या शेअरिंग रिक्षाच्या इथे पण आपले विवेक कांबळे, ओमकार आहे, चिंतो आहे, बाकी विनायक, आपला विनय कुठं आहे? विनायक आणि राजू मागे आहे. हा इथे आता चालू झाला विवेकचा. आता आपण 6, 7, 8 आणि पाठी नितीन आणि संत्या 10, 11. चला मी बाईत आणि मामा चाललोय ऑटो मधून घाटकोपरला. हा चालेल चालेल या. बाकीचे आता सगळे सिंगल सिंगल येतात, म्हणजे तिघे तिघे रिक्षा पकडून येतात. आणि ऑलमोस्ट आता आपण आपल्याला 1:39ची जी ट्रेन पकडायची होती ना, ती मला वाटतं आता थोडीफार लेट होईल. मला वाटतं स्लोच पकडायला लागेल. पण बघू कसं काय ते, देवाच्या कृपेने भेटली पाहिजे. मामा मजा येणार आहे फुल धमाल. मामा फुल धमाल. सगळे एक्साइटमेंट आहे तिकडे तिकडे कधी पोहोचतोय. चला आता पोहोचलेलो आता आम्ही घाटकोपरला आणि बाकीचे सगळे पोरं गेले 3 नंबर प्लॅटफॉर्मला. लवकर जाऊया कारण ती 1:39ची आपल्या ट्रेन भेटली पाहिजे, फास्ट आहे ती. हा आसनगाव आहे बघा, 1:39ची जलद 3 नंबर प्लॅटफॉर्मला. 3 नंबर प्लॅटफॉर्म इकडे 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 येईल तो, येईल तो.
चल चल, ही पकड, ही पकड. असेल मध्ये, असेल कुठे तरी. चल पकडू.
अरे अध्यक्ष, अरे हे बघ गाडी, हे गाडीत कोण कोण आहेत?
आता सगळ्यांचे ग्रुप कॉल चालू आहे आणि कोण कोण किती कुठे चढले ते दाखवत आहेत.
एक सेकंड, एक सेकंड, एक मिनिट. आज मी थोडं जातो, मग तू जातो.
बाई दाखवा याच्यात.
अध्यक्ष कोण आहे? अध्यक्ष आहे सर्व, सर्व आहेत.
हे गाडीत कोण कोण आहे?
हा, हे कुठे आहे?
आतमध्ये येतोय
हा, तिकडे थांबायचं. हा, विनय आहे ते बघ. गाडीमध्ये कोण कोण आहे? केतन, केतन नसेल दोन राऊत असतील.
घेता नाही गाडी.
राहुल पण.
मामा इकडे बसलाय आणि आम्ही दोघं इकडे बसलो, बाईक आणि मी.
हाय.
तर मित्रांनो इकडे बाहेर तुम्ही बघा ना, स्टार स्टेशन आलाय आणि स्टार स्टेशन नंतर मग आता आम्हाला बसायला भेटलेलं, म्हणजे कल्याणच्या नंतर आम्हाला बसायला भेटलं. तर आता बघ 10-1 मिनिटं लागतील आम्हाला पोहोचायला वाशीदला. वाशीदला उतरून आम्ही मग तिथून आता अर्धे पुढे आहेत, आम्ही तिघ जण एकत्र आहेत, बाकीचे सगळे वेगवेगळे आहेत. तर आता एकत्र होऊन मग आम्ही निघणार. शे यार, सीन गेला चांगला, एवढी सिनरी होती मस्तपैकी, ती गेली सिनरी. बाईकला एक्सपिरियन्स चांगला आहे हा पोरग्यांचा. हा बारका म्हणजे 11 महिन्याचा होता, तर हा म्हणतो की 11 महिन्याचा, मी नाही वर्षाचा तरी असेल.
अरे
तर एकदा मी विचारून बघ, तर यानं विचारल्यानंतर म्हणजे 11 महिन्याचाच आहे.
माझा मुलगा तेवढाच आहे ना. ते
कारण बाईचा पण मुलगा तेवढाच 11 महिन्याचा. चला आपलं स्टेशन आलं वाशीत आणि आता आपल्या इथं मंडई वगैरे भेटेल. नाही ना, आपण पाठी उतरलो, पाठी पाठी इकडे पुढे असतील, पुढे असतील ते. विवेक आणि अक्षय आहेत ना. चला आपली पोरं पुढे गेलेत, फक्त आम्ही तिघ जण एका डब्यात होतो, बाकीचे वेगवेगळे चढलेले, म्हणजे अक्षय वगैरे वेगळे चढलेले, राजू बाकीचे जे पोरं आहेत मांडवकर बिंडवकर ते सगळे मागच्या स्लो ट्रेन मध्ये आहेत. अनिकेत पण मागच्या स्लो ट्रेन मध्येच आहे, विवेक फक्त फास्ट ट्रेन मध्ये आहे. तर बघूया आता कुठे गेले. विवेकला कॉल कर ना, विवेकला कॉल कर. जीजी वगैरे डायरेक्ट इकडे आला. ए जीजी डायरेक्ट, ए तू अगोदर येऊन बसलेला.
सकाळपासून नंबर लावला की
अक्षय भाई, अक्षय भाईने आपल्या पुढे येऊन मदत केली. अभिषेक भाई, ए जीजी अगोदर आलेला तू, मग ह्या ट्रेन मध्ये होतास ना? विवेक काय दमलं?
अरे दमला आहे म्हणून उभा डोंबिवलीपर्यंत उभाच होतो, डोंबिवलीला बसायला भेटला.
आम्हाला अगोदरच भेटला, ठाणा सोडला ना बघा.
ओंकार विनय बोलला का ते गरम पाण्याची
हे कसा पाठ राहिला?
कोण
पिशवी घ्यायला आणि आयडिया की
कोण अनिकेतला चढत नाही भेटला. अनिकेतने मला कॉल केला आणि तेव्हा तो बोलतो घाटकोपरला मी संपवलं ना त्यांना तोपर्यंत.
पाणी दे ना थोडं.
आता आता पाचशे कधी येणार?
अरे ते कसा राहायची पण स्लो.
मग चला आपण पुढे जाऊया डेस्टिनेशन वरती.
पुढे नको जाऊया, पुढे नको जाऊया. काय पुढे तिकडे एंट्री केली ना की जेव्हा पहिला माणूस आपण असा एवढा डोंगर होता रे, असं असं एवढा असू तू व्हिडिओ टाकशील, मी युट्यूबवर टीव्हीवर बघणार रे म्हणून बोलतो.
तू टाक ना, ओंकारचं दाखव, ओंकारचं दाखव.
अरे तसं नको, टीव्हीवर बघणार.
चला भावानो, आता इथं आपली पोरं आलेली आहेत आणि आपला पाऊस पण पावसाचं पण आगमन झालेलं आहे. आणि आता वाजले आहेत मस्त की अडीच अडीच ना सॉरी 3:30 वाजले आहेत. आणि तिकडे आपला मेन पात्रदार आहे आजच्या ब्लॉगचा.
अजून कोण येत आहे?
तर आता बाकीचे पण पोरं आहेत. आता हे बाकीचे सगळे आता गाडीने ना. चला मग हे बघा इथं चालू झाला बाईक.
ट्रेन अजून ट्रेननी कोण येत आहे काय?
नाही नाही ट्रेननी नाही, ट्रेननी आता कोण नाही. चला चला, हा मग चला. हा ते खाते ते गटली व्यवस्थित ठेवा.
लवकर एवढा आमचं पण टाक ना.
ठीक आहे ठीक आहे, चला. थांब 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 थांब. आजचा हा पात्रदार आहे या ब्लॉगचा. अरे आपल्या गवळणवरती नाचायचं माहिती ना, गवळणवरती आज आम्ही एवढी धमाल करणार ना की काय विचारू नका, म्हणजे एकदम तुफान.
पाणी दे रे.
विनायक मी तुला सांगतो, एक गवळण मी लावणार खरोखर.
नक्की ते नक्की आहे,
त्या गवळणवरती सगळ्यांनाच नाचायचं आहे, चादर बिदर घेऊन. मी जसं ठरवलं ना तसंच झालं पाहिजे.
नक्की हो, नक्की हो.
हा आता याच्या चेहऱ्यावरती जाऊ नका, चेहरा ट्रेन मधून आलाय ना, हवा लागली.
आणि ते तो गोप्रो नाही का आणलं तुम्ही?
गोप्रो आणलाय आणलाय, हा आणलाय.
आणलंच ना, बरं केलं.
पाण्यात नाही कुठं टाकूया.
नको नको नको.
माहिती आहे फार्म हाऊस तो कुठं आहे, माहुली दर्शन फार्महाऊस. हे बघ हे बघ हे बघा काय करतात, हे बघा हे नियम तोडतायत. हे बघा आता त्याचं बघून सगळी पोरं जातील. अरे पण इकडे लवीला इकडे नाही, ज्याला माहिती आहे म्हणजे हा आपल्या विनायकला माहिती आहे. तर मंडळीनं आता इथे आपण खालून वरती आलो आणि आता जरा इकडे चाललो. आता इथून शेअरिंग रिक्षा पकडू. शेअरिंग रिक्षा आता आपल्याला काय माहिती नाही कसं जायचं आणि कसं नाही ते. आता हे माहिती आहे ते विनायकला माहिती आहे आणि विनायक आपला एकदम ओके आहे. आता पाऊस पडला ना म्हणून ओके आहे तो. तर आता बघू कसं काय ते रिक्षा पकडून जाऊ. रिक्षा वाटतं मला वाटतं ए जवळ आहे ना रे अनिकेत, 10 मिनिटावरती. म्हणजे शेअरिंग रिक्षा ते एक आहे आपल्या समोरच शेअरिंग रिक्षा आहेत, तर शेअरिंग रिक्षा पकडू आणि निघूया. आता किती वेळ लागतो काय माहिती. बोल. होय होय.
आणि रिक्षा कुठे तिथे? रिक्षाच नाही.
आणि इथे बघा वाशीत शहरामध्ये आपलं सहसा स्वागत. मांडवकर येणार नव्हता ना, येणार नव्हता ना,
यार इकडे रिक्षा.
बस काय, मी नाही आलो तर का होणार का?
येणार नव्हता ना,
असं होणार का? मी नाही येणार. आपण मेन आहे, मेन आहे रे.
सांगत होता आता यास मुकादम ना.
तर मित्रांनो स्टेशन जवळून आलात ना, जर इकडून स्टेशन आहे समोरच, स्टेशनच्या समोरून यायचं तिथे पण रिक्षा भेटेल तुम्हाला. आणि जर इथं आलात हा 3 रस्ता वाटतं आणि इथून रिक्षा भेटेल, म्हणजे शेअरिंग रिक्षा आपल्या ज्या फार्म हाऊसला जायचं तिथे भेटेल. आता बघू रिक्षा भेटते काय. आपल्याला डायरेक्ट फार्म हाऊस जायचं, माहुली दर्शन फार्महाऊस. तर आता किती वेळ लागेल ते तुम्हाला दाखवतो. यांच्या ओळखीचे असतील ना. काय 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 आला? चला 5 जण या रिक्षामध्ये बसले आणि तिघ जण इकडे, इकडे पण 5 जण बसले, 15 जण आहेत आम्ही टोटली. हो, आणि आम्ही 5 जण बसलेलो. आमच्या रिक्षाचा मालक मी, राजू मामा आणि बाईट आहे.
आम्ही दिसतच नाही, तू इन्फ्लुएन्सर आहे, दिसत नाही.
ते दाखवून 3 रिक्षा आहेत, बाकीचे सगळे गाडीने येणार आहेत. आता किती वेळ लागतो बघूया इथून. आता वाजले 2:45. आणि काय हात सोडायला का? हाय, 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 कर, हाय, कर. मित्रांनो इकडचं बघितलं ना तर लावणी वगैरे लावलेली आहे. पावसाचं वातावरण पण, क्लायमेट पण चांगलं आहे, बऱ्यापैकी आहे. पाऊस पडेल असं वाटतंय, पाऊस पडला पाहिजे पण आतमध्ये वाटतो. तर मग मस्त आहे, जबरदस्त आहे एकदम. चला आपलं डेस्टिनेशन आलंय माहुली दर्शन फार्महाऊस. का माहिती ही रिक्षा झाली तसं. वातावरण बघा, सीन बघा, सीन लावणी लावतायत. ऍक्च्युली सीन काय झाला, जो मी तुम्हाला बोर्ड दाखवला ना ह्या टर्निंगला, तिथूनच असं वरती होता. तर पण पहिली रिक्षा पुढे आली, त्याच्यामुळे आता आम्ही सगळे बाहेर आलेलो, म्हणजे सगळे लागोपाठ आलेलो. युटर्न युटर्न,
बाकीच्यांनी चालत या पाठीमागे.
हे चला चला
हा, तो माऊलीचा बोर्ड पाठीमागे होता.
चला चला, ठीक आहे, युटर्न मारा चला.
मॅप नाही ना टाकून जमत. अरे बाबा, रिमोट कंट्रोल एरियात आहेत तुम्ही लोक.
चला युटर्न मारलेला आहे. आपण एवढंच होतो.
अबे एक्स्ट्रा हे नको रे.
चला युटर्न मारून परत परत आता तो माहुली फोर्ट, माहुली दर्शनचा जो फार्म हाऊसचा बॅनर लागले ना, तिथून आता आपल्याला वरती जायचं आहे. तर चुकून आपण पुढे आलेलो, कारण का आपल्याला कोणाला माहित नव्हतं. आपल्याला इथून वरती जायचं होतं, पण आपण चुकून ह्या रोडने खाली गेलो. हा हा बा, हाच आहे तो,
खालचा वाळा बघून ठेवा.
हाच आहे ना, हाच हाच आहे. येस येस, शेवटी फायनली पोहोचलेलो आपल्या डेस्टिनेशन वरती. अरे पूल कुठे आहे? हा पूल आहे. हा ओंकार एकटा बसला तर डुबेल. हाच हाच आहे. हा बुकिंग केलं ना,
अरे बॅगा काढ त्यातल्या मांडवकर बॅग घे तुझी.
ठीक आहे.
काय बस झालं नदीत पोहणार ना.
तरी पण मजा येणार फुल. ए शिव्या नका, ए टीव्हीवर जायला मामा जा, मोबाईल मोबाईल बिबाईल घे, बॅग बिग तशीच जा. इकडे एकदा आलेला विनायक, तर त्याच्यामुळे तो बोलतो की मला एकदाच आलेलो, त्याच्यामुळे बोलतो की एवढं आता लक्षात नाही माझ्या. तर ठीक आहे. ए तो चिंटू गेला पण तिकडे कपडे चेंज करायला.
इथे दादांचे नंबर घेतले.
हा घेतला घेतला, याचा घेतलाय.
यांचा घेतलाय, एकमेकाला कॉन्टॅक्ट करा माहिती आहे का ते आपल्याला उद्या नंतर.
हा आपल्याला ह्या 3 रिक्षा सोडला, 1 2 आणि 3. चला चल, thank you so much. चल भाऊ, नाव काय? राहुल ना?
राहुल राहुल चव्हाण.
ठीक आहे, चला चला. ए आब, ए आब, विनायकचा मित्र ब.
अरे रूम, अरे बाबा रूम कुठे कुठे गेला
ए हे सगळं आपणच बुक केलेलं आहे. अरे हा सगळा बुक आपणच केलेला आहे. <laughs> ए विनायक रात्रभर आहे असं आहे बघ. नितीन इथं आता उतारा काढताय. नितीन चालू पण झाला, जोपर्यंत चपला काढून आतमध्ये जात नाही तोपर्यंत चालू पण झाला. बायको बघू दे आणि मेरा मग रात्री मार का तू.
आमचीच आहेत, आमचीच आहेत.
काय आलं रे? काय?
दोन्ही रूम आपलेच आहेत.
ए ए शिवाय नको. इकडे एक बेडरूम आहेत. हे बेडरूम वास मारते. ए थांब थांब, त्यांना रूम साफ करू द्या. ठीक आहे, हे रूम बऱ्यापैकी आहेत पण छोटे आहेत, कंजेस्टेड आहेत. इकडे काय तो तुमचा आहे.
तो त्यांचा रूम.
सॉरी सॉरी, नाही तर पूर्ण रात्री येतील तिकडे. <laughs> सांगितलेलं सांगितलेलं बरा. ए बॅग आहे ते टाकून द्यायची, टाकून द्यायची. ए आणि बॅग अशी टाकून दे, फक्त पॉकेट तुझ्याकडे ठेव.
याच्यामध्ये पै कॅश आहे, याच्यामध्ये हे टाकून नाही जमत, कॅश आहे याच्यामध्ये.
ए तू ते बदला कमरेसच घेऊन फिर.
ठीक आहे, बऱ्यापैकी आहे आणि मजा येणार आता सगळे. आता हे चेहरे बघा, आता बघून घ्या, नंतर बघायला भेटणार नाही हे चेहरे. हा आता नितीनचा उतारा काढलेला आहे नितीनने आमचा, पण नंतरचा नितीनचाच काढायला लागणार आहे.
त्याची बायको बघून दे.
बायको बघू दे म्हणजे ते बायको मारणारच आहे त्या, असं मार मार खाणारच आहे तो घरी जाऊन.
हे बघ, हे बघा, हे बघा, ते बघा.
हे बघा नितीन, बघा नितीन काय सरबत पिते की? तर मंडळीनो, माझी चप्पल कुठं आहे? वेग गेला असेल म्हणून
बसले होते.
स्पार्कच्या.
तू इकडे वाटतायस, जिंका उघडा झाला इकडे.
चला आता जरा तुम्हाला फार्म हाऊसचा लुक दाखवतो एकदा. फार्म हाऊस केवढी जागा आहे ऍक्च्युली, आणि ग्रीनरी पण मस्त आहे. आणि फक्त पावसाची आता फक्त आनंद भेटला पाहिजे. पाऊस भेटला ना एकदा की मजा येणार आहे फुल. काय आलं विवेक येणार ना, थांब ना.
मी गदळून टाकला सगळा.
विवेक आणि ओमकार मस्त पाण्यात जाऊन आले. पाण्याचा अंदाज केवढा आहे विवेक, पाणी केवढा आहे?
अरे नाही बा, एवढा एवढा आहे.
चांगला आहे ना, ठीक आहे ना. आणि ग्रीनरी बघा मित्रांनो, एक नंबर आहे, एक नंबर. भले पूल छोटा आहे तरी पण बस झाला एवढा 15 जणांसाठी, चांगला आहे ना.
आम्ही गेलो होतो ना,
आणि हा इकडे लुक आहे
आम्ही गेलो होतो ना तिकडं फार्म हाऊसला.
कुठे. हा
हे वेगळं, लहान पोरांचं वेगळं, ते वेगळंच आहे.
लहान पोरांचं वेगळंच असतं, लहान पोरांना आहेच नाही ते पण, तरी पण पाण्याची पातळी खोल नाही एवढा.
हे तर आहे कुठं लहान पोरं नाहीच पाहिजे रे, नंतर
कारण का पाणी एवढं एवढं आहे, तरी मग मस्त आहे. म्हणजे फॅमिली विमिली तुम्ही इकडे येऊ शकता आणि मजा आहे एकदम. वातावरण पण एकदम, क्लायमेट पण मस्त आहे. फुल धमाल येणार, फुल धमाल. आणि पोरांच्या इकडे मस्ती पण चालू झाली. फक्त आता मोठी गाडी आली ना आपली की कपडे बिपडे चेंज करू. सध्या आपले कपडे बिपडे बॅग बिग सगळे त्याच गाडीत आहेत.
दिवसाचेच लावू शकतो, रात्रीचं नसलं वाटतं.
काय काय ती बघ एकच लाईट आहे, ती पोल लाईट आहे. ए इथे जरा डिस्को लाईट जरा हवी इथे 2-3 असा. आणि इकडे हा रूम मस्त आहे एकदम. तुम्हाला हा रूम दाखवतो. हा रूमचा इंटरेस्ट असा आहे. इकडे किचन आहे, इकडे बेडरूम आहे, इकडे एसी आहे. फक्त एसी चालू नाही, एसी बंद आहे. आणि नंतर इकडे वॉशरूम आहे. हा इकडे वॉशरूम आहे. किचन वगैरे मस्त आहे. आणि आता तुम्हाला त्या रूम मधला दाखवतो, जे जेणेकरून बाजूचा रूम आहे. हा रूम बघा, हा रूम तुम्हाला मगाशीच दाखवला. फक्त बेडरूम आहे आणि वॉशरूम आहे आणि एक फॅन, आणि सेम रूम बाजूला आहे. आणि जे मालक आहेत म्हणजे जे सांभाळतात त्यांचा रूम बाजूला आहे. हा सांभाळणार आहे इकडे. <laughs> ह्याचाच फार्म हाऊस आहे सगळा. <laughs> ह्याचा नंबर नंतर डिस्क्रिप्शन मध्ये देतो तुम्हाला नंतर. चालू पण केला ना त्याने.
चला चला काय. आणि इकडे डिस्कस चाललंय.
अरे यार, तू हा कुठे गेलाय? तू पण चार जणांना मारा.
कोण?
आता आमच्या एका आणि एकच मांडवकर.
मांडवकर. मांडवकर हा मोबाईलचा चार्जर, कारण का चार्जर आमचा त्याच्याकडेच आहे.
दरवाजा बंद करून नाही तर त्याचं सोपत
त्याच्याकडे म्हणजे विवेकने पण आणला, मी पण आणला आणि मांडवकरने आणला.
3 4 2 3 मोबाईल त्याच्यावर चार्ज करायचे.
पण मांडवकरचा पण मोबाईल iPhone 7 आहे, तर त्याचा चार्जर आम्हाला लागेल. बाहेरच आहे. आता आपल्या पाण्यात पोहोचू सुरुवात झालेली आहे इकडे.
एक तासात करून निघायचं, मी जरा फिरून आलोय.
हे पाण्यात बघा इकडं. आणि नितीनची अवस्था बघा. नितीन आता आपटलो तेव्हा बाहेर आलो आहे.
काय त्याच्या नागोडे फोटो हापस त्याचा घ्यायचा होता.
नितीन नाही हापच घेतला हो. नितीन आता आपटलो तेव्हा बाहेर आलो आहे. आणि बाकी इकडे इकडे घन डिस्कशन चालू आहे. इकडे बघा, संध्या खुळावलो आहे, संध्या खुळावलो आहे, तो खुळावलो आहे.
तो जागा घ्यायचा करत आहे.
आणि बाकी इकडे इकडे मोठा डिसिजन चालू आहे. इकडे इकडे बघा, तिकडे तिकडे सगळं सगळं म्हणजे पैशावाली मालिक तिकडे आहे, पैशाची पेटी आमची तिकडे आहे. आणि स्पीकर इकडे कनेक्ट का नाही होत आहे मला काय समजत नाही आहे. काय लपडा झालाय. ब्लूटूथ कनेक्ट आहे. ह्या बघा, ह्या शोभतो तुमका. म्हणजे मित्रांबरोबर यायचा पिकनिकला आणि ही मजा करायची सोडून ह्या आयटम बरोबर बोलत राहणार. मी माझ्या बायकोचा कॉल ठेवलो, मग ती सांगितलं नंतर कर, आता मी सध्या बिझी आहे. काय ह्याच्यात आहे मोबाईल, बॅगेत घेऊन जा तिकडे पाण्यात. हा चिकन आणायला कर काय तर लवकर. मोबाईल घेऊन काय जाता आता पाण्यात. आता आम्ही चाललो अनिकेत, अक्षय, मी आणि बाईत. आता आम्ही चाललो चिकन आणू, कारण का चिकन आणलेलं नाही. आणि दादाजी आमची मोठी गाडी येणार होती, ती गाडी अजून मागे, म्हणजे 18 किलोमीटर मागे अजून, तर त्यासनी येऊ जरासा वेळ लागत. तर त्याच्यामुळे म्हटलेलं आम्ही पुढे जाऊया आणि चिकन बिकनची काहीतरी सोय करून ठेवूया. म्हणजे चिकन बिकन आणून ठेवला की फटाफट फटाफट आपण काय ना काय म्हणजे मदत होईल की जेवढं लवकरात लवकर होईल, म्हणजे जेवण एकदा झाला की बाकीच्या प्रोग्रामला चालू होईल. मग त्याच्यामुळे आता चिकन बिकन आणूक जातो. चिकन बिकन घेऊन आलेलो की जरा कापून विपून बारीक बिरीक करून ठेवतो. आणि नंतर मग काय कांदा बिंदा जे काय असेल तर मसाला तो पण वाटून ठेवायचा. मसाला तो रेडीमेड आणलेलो वाटता. आणि काही मसाला रेडीमेड आणलेलो आहे,
हा, रेडीमेड म्हणजे
म्हणजे बनवून आणलेला आहे की इथं बनवूच आहे.
बनवायचं आहे. थोडा मिक्सर लावायचा.
हां, म्हणजे मिक्सर बिक्सर आणलेलो आहे तो सगळा, म्हणजे फक्त चिकन आणून बारीक केलेला की मसाला काय वाटून वेळ नाही लागूचो.
काय भाई, गाडी येते.
नाही गाडी मोठी गाडी, मोठी गाडी अजून
गाडी आहे पण तू बाहेर मोठी आहे रे.
संध्याकाळी जार भेटेल ना आपल्याकडून?
आलेली नाही.
आला नाही का अजून घेऊन?
कोण
कोण नाही आलाय.
येतो घेऊन.
आम्ही तोपर्यंत चिकनची व्यवस्था करतो.
चिकन घेऊन येतो तोपर्यंत.
तो टोपी आहेत ना आता तिकडे
इथं कुठं भेटेल चिकन तुम्हाला?
बाहेर जायला लागेल ना,
वाशिंदला.
अरे वासे
हा, वाशिंदला तिकडे चाललोय
रिक्षा
आता. जातो इथे, बघतो बाहेर जरा चालत थोडं.
एवढं लांब चालत जावं लागेल तिकडं.
बघूया कसं काय ते, नाही तर मग त्याला कॉल करू.
तर मग रस्ता आहे, नंबर आहे रिक्षावाल्याचा.
नंबर आहे रिक्षावाल्याचा.
त्याला फोन करा.
ठीक आहे, आधी बाहेर बघतो.
चालेल. हा थोडा मिठा कर दे ना. तर हे तिघे जण खातात पाणीपुरी आणि मी पेटीस घेतोय.
ते आता नाही मिळेल.
त्या बघितला ना, पण व्हिडिओ बघितल्यावर व्हिडिओ
हा तो बघू दे व्हिडिओ, <laughs> तो पण आमटा कुठे. आता आलो आपण चिकन घ्यायला, तिथे नाश्ता वगैरे केलेला आणि इकडे आता चिकन घ्यायला आलेलो. 7 किलो चिकन घेऊन मग आता आपण जाणार आपल्या फार्म हाऊसला परत.
न घेतलेलं
नाही ते बा असं सांगायचं रे.
मग सांग ना आता.
आता एकच दुकान असतं तर आपण काय केलं असं?
मग चला फायनली आपण चिकन घेतलेलं आहे आणि केतन वगैरे पण आलेले आहेत, गाडी घेऊन आलेले आहेत. गाडी आपली तिकडे लावलेली आहे बघा, समोर आहे ती.
सर्व तिकडे नाही, इकडे नाही.
ए तो म्हणतो माझं लक्ष सगळं तुझ्याकडे आहे.
हे पूर्ण राहुलच पूर्ण पिकनिक हँग करणार वाटतं.
ए हा तो काय म्हणतो माहिती काय, माझं लक्ष सगळं तुझ्याकडे आहे. फायनल मित्रांनो आता निघालेलो आता फार्म हाऊसला जाण्यासाठी आणि आता वाजलेत 6:19 आणि आपण चिकन बिकन घेतलेलं. चिकन घेण्यासाठी आपला दादा आलेला गाडी घेऊन, म्हणजे रिक्षाचं भाडं वाचवायचं म्हणून 250 रुपये भाडं आहे, म्हणजे एक पर पर्सन 50 रुपये.
इज्जत नको करू.
तर आम्ही 4 जण होतो, म्हणजे 200 रुपये तरी झाले असते. मग ते वाचवायचे म्हणजे गाडी घेऊन आपण दादाला बोलवलं इथे चिकन बिकन घेण्यासाठी.
आम्हाला पण जातो. अरे थांब ना राहुल, तुला दाखवणार ना. तू का नितीन सारखा करायला लागलाय?
बाकीचा काय मसाला बिसाला घ्यायचा होता. आता लवकरात लवकर निघू आणि बाकीचे आपल्याला जेवण बनवणार आहे ते दादा वगैरे मागून येतात. तर मागून कोण कोण, दादा चव्हाण आणि भावेश वगैरे मागून येतात, संदेश राऊत वगैरे. आता लवकरात
संदेश आलाय,
संदेश राऊत आलाय.
आलाय ना, हा फक्त त्याचा भाव यायचा बाकी होता. मग त्याच्यामुळे आता लवकरात लवकर निघू आणि बाकीची काय तयारी असेल ते तुम्हाला आता कंटिन्यू ह्या ब्लॉग मध्ये बघायला भेटेल.
ओके ओके ओके.
चला तर आता फुल मजा येणार आहे, फुल मजा येणार आहे, फुल धमाल. आता राहुल तर आमचा पोपट ऑलरेडी झालेला आहे.
राहुलची कोणतरी वाट बघतोय.
हा राहुलची कोणतरी वाट बघताय आणि राहुल सांगतोय मी फक्त माझं लक्ष फक्त तुझ्याकडेच आहे. ऐका तुम्ही आता फक्त हे रामायण ऐका.
मी काय बोललो माहिती आहे? हा ठीक आहे, इथे आणतो. मी पैसे वाटव.
हा.
हे थांब, पाठवतो पाठवतो. मी म्हणलं 100 पाठवतो. मी नाही लावत 150 पाठव, बाकीचे 30 वरचे मी टाकतो.
हा विषय सगळा पिकनिकचा आहे.
मला बोलतो. आणि नंतर फोन केला तर बोलतो नको आणू रे, आता मला नको आहे.
नाही नाही पैसे नाही आता. अरे हे पण आता लय मजा झाली की आता व्यवस्थित.
बंद आहे.
आणि इथे सुरुवात झाली आहे मस्तपैकी. आता जरा कपडे बिपडे चरत चेंज करू आणि त्याच्यानंतर मग काय एन्जॉयमेंट असेल ते नंतर एन्जॉयमेंट मजा करू. तर मंडळी इथं आपली जेवणाची तयारी चाललेली आहे आणि हा इथं डान्सर, हे आता पोपट आणि इकडे सगळे कांदा बिंदा चिरलेला आहे. बाकीचं सगळं चिकन बिकन तुम्हाला काय दाखवत आहे. हे आपण 7 किलोचं चिकन घेतलेलं, 7 ते 8 किलो. तर आता सगळं वॉश बिश मस्त चाललेलं आहे इथं सगळं. आणि संदेश भाऊ आपले आलेले आहेत आणि मदत करतात आपल्याला. इकडे मांडवकरांना पण कांदा बिंदा भाजला नाही मगाशी, दाखवतो. आणि मायनाने इकडे आपला काय मिक्सर लावताय, मायनाने इकडे भाजी ठेवला नाही, ठीक आहे हरकत नाही. इकडे आमची शिडी आहे, आमचा सहावा थर, आणि इकडे आमचा तिसरा थर पण आलेला आता. इकडे आमची शिडी पण आहे. <laughs> ए बोले